हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपलं banjaragirl या चॅनलमध्ये. तर बघा आज काय झालं, माझ्या मुलाला आवडते पत्ताकोबीची भाजी मॅगी मसाला टाकून. मग मिस्टरांना तर आवडत नाही. मग काय केलं, म्हटलं चला आपण बघूया काय बनवावं काय बनवावं विचार केला. एका माणसासाठी काय बनवावं, मग म्हटलं चला वांग्याचं भरीत बनवूया. तर दोनच वांग्याचं दोनच वांगे होते, तर मी दोन वांग्याचं भरीत करायचं ठरवलं. तर मग घेतलेत बघा वांगे, आपलं दोन वांगे घेतले, गॅसवर मस्तपैकी भाजून घेतले आणि आता तव्यावर मी भरीत करणार आहे. तर तुम्ही म्हणसाल की तवा किती काळा आहे, तर काळाच आहे तो तवा.
N ka nin humiliation de ye. Humilié de.
त्यावर मी फक्त चटण्या वगैरे बनवते, त्याच्यासाठीच आहे तो तवा. चटण्या भरीत किंवा आपले टोमॅटो चटणी, कांद्याची चटणी बनवायची असेल किंवा मुळा वगैरे तळायचा असेल ना, तरच मी हा तवा यूज करते. हा जुना तवा आहे, नवीन तव्यावर चपात्या वगैरे करते, ह्याच्यासाठी ही तवा आहे. तर मग चला आज थोडंसं तुम्हाला आपली वांग्याचं भरीतची recipe शेअर करते. दोन वांगे घेतलेत भाजून, त्याच्यावरची साल काढून घ्यायची, भाजल्यानंतर ना ते आपोआप निघतं, ते साल काढून घ्यायची. मग तवा घेतला आहे, त्यावर तवा तापल्यानंतर ना थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेत. जिरे मोहरीच्या नंतर ना आपला कांदा टाकला आहे थोडासा. कांदा व्यवस्थित गुलाबी कलरचा भाजून घ्यायचा. गुलाबी कलरचा कांदा भाजून झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकलं आहे बघा मी. टोमॅटो टाकल्यानंतर ना हळद, हळद टाकल्याच्या नंतर ना आपलं जे हे आपण हे करून घेतलेलं होतं ना वांगे, ते थोडेसे बारीक बारीक करून घेतलेत आणि नंतर ना मग मिक्स करून घेतले. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकले आणि मग व्यवस्थित सगळं मिक्स करून झाकून ठेवले. अशा पद्धतीनं आपलं वांग्याचं भरीत तयार झाले. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.